आधी संसार सफल झाला की माई. वर्म जर लक्षात आलं तर संसार सफल होतो. काही सोडायचं नाही, काही धरायचं नाही. आणि उगाच सगळ्याला धरून घरचे रडत बसते संन्यासी झाला म्हणून. त्याच्यापेक्षा याला खऱ्या अर्थानं हा त्याग आहे. आता तुम्हाला नोकरी करून दोन पैसे करून पोट भरता येतं सगळं आहे, पण एवढं करून अनेकाचंही पोट भरलं जातं.
हो. हो.
याच्यात आपलाही आनंद आहे आणि इतराचाही आनंद आहे, सगळ्याचा आनंदी आनंद आहे. तर अशा या सेंटरमध्ये इथं अन्न आहे, वस्त्र आहे, ठेवता येईल रेडीमेड दुकान एखादं, निवारा पण इथून बोध घेऊन जाता येतं.
हो. हो, बरोबर. हो, आहे.
संसार कसा करावं तेही इथं शिकवलं जाईल, परमार्थ कसा करावं तेही इथं शिकवलं जाईल. सगळ्या योगाचा योग जर कोणता असेल तर पोहणं आहे.
हो.
आणि इथं पोहता पोहता त्याला भवसागरातूनही पोहता येईल.
<laughs>
हे सेंटर आहे आणि असं हे सेंटर बनणार यात मला तीळ मात्र शंका नाही. श्री बालाजी
श्री महाराज की जय, रामचंद्र की जय, गुरुवर्य
यावर हो, तर तुमच्या या प्रयत्नाला
भगवान बाबा की जय.
वा की जय.
तुमच्या या प्रयत्नाला भरभरून यश मिळो आणि तुमचं सातत्य टिकून राहो.
बरोबर
आता हा उपक्रम हाती धरला की हे करायचीच मेंबर होती.
हो.
तुमचे पण नावं द्या त्याच्यात.
हो हा.
नाही, नावं देऊन टाका. म्हणजे हा बाबा काय
<laughs>
टोटल झाली पाहिजे ना.
हो, बरोबर आहे.
तुमच्या महिला नाही कोणाला असं करायचं करता येईल बरं का.
दादाचं लिही, तुझं लिही, माझं लिही.
दादा,
नक्कीच पोरांचे वाढदिवस बाहेर करायचे की इथं?
दादा.
क्या बात, तुम्ही काही करा पण.
हो, काय करा, हो ना, बरोबर ना.